Welcome to Sakhi. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पितृपक्षाचा पंधरवडा काही दिवसामध्येच सुरू होणार आहे. पितृपक्षामध्ये आपल्याला खूप साऱ्या भाज्या कराव्या लागतात, वेळही खूप कमी असतो, झटपट सर्व काही उरकायचं असतं. फक्त आणि फक्त 15 मिनिटांमध्ये बनवून तयार केले आहेत. की जर आपण पूर्वतयारी केली तर भाज्या अगदी पटकन होतात, खूप असा वेळ लागत नाही. पूर्वतयारी जर म्हणाल तर 10 ते 15 मिनिटाची पूर्वतयारी याला पुरेशी होते. की गवार आणि मेथीची भाजी निवडणे, त्यानंतर भेंडी थोडीशी कोरडी करून घेणे, कारला आणि भोपळा करायला खूप जास्त असा वेळ लागत नाही. हे दोन्ही पदार्थ पटकन कोरडे आणि मोकळे होऊन जातात. कोणती ट्रिक वापरून या साही भाज्या फक्त 15 मिनिटात बनवायच्या, चला तर मग जाणून घेऊयात. तत्पूर्वी एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. हिरव्या मिरच्या, खोबरं आणि मीठ हे आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी 250 ग्रॅम शेंगदाणे भाजून घेतले आहेत आणि मिक्सरमध्ये काढून घेतले आहेत, म्हणजे शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे. अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. सर्वात प्रथम आपण आळूची वडी उकडायला ठेवणार आहोत. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद ॲड केली आहे. थोडंसं पाणी ॲड करून लगेचच आपल्याला पानांना लावून घ्यायचं आहे. शक्यतो नैवेद्य दाखवण्यासाठी अगोदर सर्व ज्या भाज्या वगैरे सगळं आहे ते अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये बनवून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी झटपट सर्व काही बनलं जातं. पटपट पानांना मस्त असे पीठ लावून घ्यायचे आहे. पानांना पीठ लावून मी पाने उकडायला ठेवली आहेत. शेजारच्या गॅसवरती पॅनमध्ये थोडीशी मोहरी टाकली आहे आणि त्यामध्ये थोडीशी भेंडी चिरून टाकली आहे. जेवढी आपल्याला भेंडी बनवून घ्यायची आहे तेवढी भेंडी मस्त चिरून घ्यायची आहे. या ठिकाणी मी 1 वाटी भेंडी घेतलेली आहे. वरून थोडंसं मीठही ॲड केलं आहे. थोड्याशा तेलामध्ये मस्त आपल्याला ही भेंडी पॅनमध्ये थोडीशी हलवून घ्यायची आहे. नंतर याला एक झाकण ठेवून द्यायचं आहे एक 2 ते 3 मिनिटासाठी. 2 ते 3 मिनिटानंतर आता मी झाकण खोलले आहे आणि परत एकदा भेंडी थोडीशी हलवून घेतली आहे. वाटण तर आपण बनवून घेतलं आहे, पण सर्वच भाज्या आपण एकाच चवीच्या बनवणार नाहीत, म्हणून मी या ठिकाणी 1 चमचा काळा मसाला जो आहे तो टाकला आहे. काळ्या मसाल्यातील जी भेंडीची भाजी आहे ती खायला खूप टेस्टी अशी लागते. नक्की एकदा ट्राय करून पहा. वरून थोडासा दाण्यांचा कूट टाकला आहे आणि मस्त एकदा भेंडी हलवून घ्यायची आहे. 5 मिनिटांमध्ये खमंग भेंडी तयार होते. लगेच एका वाटीमध्ये काढून ठेवायची आहे. आता आपली एक भाजी झाली, आता दुसरी भाजी पाहूयात. भेंडी काढून ठेवली आहे आणि त्याच पॅनमध्ये आपण जे तयार करून घेतलेलं वाटण आहे ते वाटण ॲड केलं आहे. खोबरं, मिरची आणि मीठ ह्या तीनच पदार्थांचं हे वाटण आहे. वरूनही मी थोडंसं यामध्ये मीठ ॲड केलं आहे. आता निसून ठेवलेली आणि धुवून स्वच्छ केलेली जी गवार आहे ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. मिनिटभर गवार छानपैकी हलवून घ्यायची आहे.
आपण जसजशी गवार हलवतो तसं तसं गवारीला हलकंसं थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं. लगेच आपल्याला गवारवरती एक झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे गवार जी आहे ती अंगच्या पाण्यामध्ये मस्त अशी थोडीशी शिजली जाते. एक मिनिटभराने झाकण खोलायचं आहे. खूप छान असं पाणी जे आहे ते आटलं आहे आणि गवारीला थोडंसं तेल सुटलं आहे. आपण जे भाजीमध्ये तेल टाकलं होतं तेच थोडंसं तेल सुटलेलं आहे. मस्त अशी गवार परत एकदा हलवून घ्यायची आहे आणि परत यावरती झाकण ठेवायचं आहे. गवारीची भाजीसाठी थोडासा जास्त वेळ जातो, गवार शिजण्यासाठी थोडासा वेळ लागतो. एका साईडला आता आपल्या वड्या ज्या आहेत त्या छानपैकी उकडत आल्या आहेत. गॅसची फ्लेम बंद करायची आहे. परत एकदा गवार थोडीशी खोलून पाहायची आहे आणि मस्त एकदा गवार हलवून घ्यायची आहे. मस्त अशी खमंग मिरची आणि खोबऱ्यामधली गवार तयार आहे. वरून हलकासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, नाही टाकला तरीही चालेल. आणि 1 मिनिटभर झाकण असेच यावरती ठेवून द्यायचे आहे आणि गॅसची फ्लेम बंद ठेवायची आहे. खूप छान गवार दमते आणि टेस्टी लागते. आता परत मी एकदा दुसरा पॅन गॅसवरती ठेवून घेतला आहे. त्यामध्ये हलकीशी थोडीशी मोहरी ॲड केली आहे. मोहरी छान तडतडली गेली की त्यामध्ये अर्धा टोमॅटो घातला आहे. या सर्व इतर ज्या भाज्या होत्या त्यामध्ये आपण टोमॅटो वापरला नाही, आपण फक्त मेथीची भाजी आणि भोपळा या दोन्हीचमध्ये टोमॅटो वापरणार आहोत. त्यानंतर कट करून घेतलेला जो भोपळा आहे तो या पॅनमध्ये घालायचा आहे. वरून हलकंसं मीठ टाकायचं आहे आणि झाकण ठेवून घ्यायचं आहे साधारणपणे 2 ते 3 मिनिटांसाठी. या ठिकाणी मी आता वड्या कट करून घेतल्या आहेत. कारलं जे आहे तेही कट करून मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. आता एकदा भोपळ्याच्या भाजीला मस्त एकदा हलवून घ्यायचे आहे. आपण भोपळा टाकल्यानंतर भाजीला हलवलेच नव्हते. भोपळ्याची भाजी होण्यासाठीही थोडासा वेळ जास्त लागतो, भोपळा शिजण्यासाठीच वेळ लागतो. वरून थोडेसे तयार करून घेतलेले वाटण टाकायचे आहे. खोबरं, मिरची आणि लसणाचे वाटण आहे. हे वाटण सुकेच बनवून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला कमी जास्त प्रमाणामध्ये हे भाज्यांमध्ये ॲड करता येते. नुसतं हे वाटून घालूनही ह्या भाज्या अगदी खूप खूप सुंदर अशा टेस्टी होतात. परत एकदा यावरती झाकण ठेवायचे आहे 5 ते 6 मिनिटांसाठी. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे, म्हणजे मंद फ्लेमवरती जो भोपळा आहे तो छान असा शिजला जातो. 2 वेळा दीड दीड मिनिटाची वाफ काढून आपण भोपळा खूप छान असा शिजून घेतला आहे. भोपळ्याची भाजी आपली आता खाण्यासाठी तयार आहे. चला तर मग आता वड्या तळून घेऊयात. या ठिकाणी मी एका कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि त्यामध्ये कट करून घेतलेल्या ज्या वड्या आहेत ते एक एक करून टाकल्या आहेत. वड्या ज्या आहेत त्या आकाराने थोड्याशा छोट्या कापायच्या आहेत, म्हणजे त्या पटकन तळल्या जातात आणि खूप जास्त वेळ किंवा खूप जास्त त्याला आपल्याला मेहनतही घ्यावी लागत नाही आणि पटकन कुरकुरीत होतात. म्हणून आकाराने वड्या ज्या आहेत त्या लहान ठेवायच्या आहेत. या ठिकाणी आता वड्याही माझ्या तळून झाल्या आहेत. आता आपण मेथीची भाजी बनवून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये तेल शिल्लक होतं, मी त्यामध्ये अर्धा कट केलेला टोमॅटो ॲड केला आहे, थोडंसं वाटणही ॲड केलं आहे.
त्यानंतर थोडंसं लाल तिखट ॲड केलं आहे. आता आपल्याला सर्व जे फोडणी आहे ती व्यवस्थित एकदा हलवून घ्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला मेथी जी आहे ती टाकायची आहे. मी मेथी स्वच्छपणे निवडून व्यवस्थित निवडून स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊन निथळण्यासाठी ठेवली होती. मेथी टाकल्यानंतर आपल्याला यावरती 1 मिनिटभरासाठी झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत मेथीला छान पाणी सुटते. एका गॅसवरती मेथी आपली शिजत आहे, दुसऱ्या गॅसवरती आपल्याला लगेच कारलं बनवून घ्यायचं आहे. कारलं सगळ्यात शेवटी बनवायचं आहे, म्हणजे पॅन जो आहे तो हलकासा कडू वगैरे होत नाही. ज्या पॅनमध्ये आपण गवार करून घेतली होती ती गवार मी काढून ठेवली आहे. त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल ॲड केलं आहे, थोडासा काळा मसाला टाकला आहे जो आपण भेंडीच्या भाजीमध्ये टाकला होता आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. हे तीनही पदार्थ टाकल्यानंतर कारलं जे आहे ते व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आहे. एक पाण्याचा शिंतडा द्यायचा आहे आणि वरून 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि मस्त हे कारलं मंद आचेवरती 3 ते 4 मिनिट जे आहे ते असंच ठेवून द्यायचं आहे. फक्त गॅसची जी फ्लेम आहे ती अतिशय लो ठेवायची आहे. झाकण ठेवलं तर आतल्या आतच जे कारलं आहे ते खूप छान असं मस्त टेस्टी होतं आणि खूप छान शिजलंही जातं. कारलं खाण्याचा सर्वांनाच खूप कंटाळा येतो, त्यामुळे मी या ठिकाणी अगदी थोडंसंच कारलं बनवलेलं आहे. मस्त असं कारलं एकदा हलवून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटल्यास शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे किंवा नाही ॲड केला तरीही चालतं, पण हे कारले खायला खूप टेस्टी असं लागतं. दुसऱ्या साईडला आपली भाजी शिजली गेली आहे. मस्त एकदा भाजीला हलवून घ्यायचं आहे. एकदा भाजी हलवून घेतली की ती छानपैकी एकजीव थोडीशी होते. जे पाणी आहे भाजीमधलं ते छान आटू द्यायचं आहे. वरून थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता भाजी खूप छान आणि खूप टेस्टी अशी झालेली आहे. आपल्या आता सर्व भाज्या सर्व करण्यासाठी तयार आहेत. अशा प्रकारे 15 मिनिटांमध्ये पितृपक्षातील ज्या 6 भाज्या आहेत त्या पटकन तयार होतात. त्यानंतर बेसनची वडी, त्यानंतर आळूची वडी आणि कढी याची रेसिपी मी उद्या परवा अपलोड करणारच आहे, त्यामुळे नक्की एकदा ती रेसिपी पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया एखाद्या अशा नवीन आणि मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.